नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाअंतर्गत संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका, संभाजीनगर तालुक्यातील चौक, लाडसांगवी, करमाड ही महसूल मंडळे आणि संभाजीनगर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक नऊ ते तेरा या वार्डांचा देखील या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या फुलंब्री विधानसभा मतदारसंघास एकशे सहा क्रमांक दिलेला आहे आणि हा फुलंब्री विधानसभा मतदारसंघ संभाजीनगर जिल्ह्यात येत असला तरी तो लोकसभेसाठी जालना लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. कारण आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की जालन्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडल्या कारणाने उर्वरित तीन विधानसभा मतदारसंघ आणि संभाजीनगर जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ घेऊन अशा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा जालना लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि या जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा फुलंब्री विधानसभा मतदारसंघ येतो, तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. शहरी तसेच ग्रामीण भागाचा समावेश या फुलंब्री विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार हरिभाऊ बागडे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सहा हजार एकशे नव्वद मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे कल्याण काळे यांना नव्वद हजार नऊशे सोळा मते मिळाली होती. अशा प्रकारे पंधरा हजार दोनशे चौऱ्याहत्तर मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हरिभाऊ बागडे हे या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील हरिभाऊ बागडे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे कल्याण काळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मताचं विभाजन फार मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसून आलं आणि हरिभाऊ बागडे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे कल्याण काळे यांचा पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकाचे मते हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला तर चौथ्या क्रमांकाचे मते शिवसेनाच्या उमेदवाराला मिळाले होते. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती असल्या कारणाने युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून ही जागा काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या निवडणुकीत भाजपचे उमेदवार हरिभाऊ बागडे यांनी काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.